संत गुरु रविदास बहुउद्देशीय संस्था रजिस्टर सांगोला यांच्यातर्फे 11 फेब्रुवारी 2025 रोजी गुरु रविदास जयंती निमित्त मोफत सर्वरोग निदान व औषधोपचार शिबिर स्पंदन मल्टीस्पेशालिटी सहकार्यानं आयोजित. उद्घाटन श्री सागर पाटील व यश राजे साळुंखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून 152 नागरिकांनी तपासणी करून घेतली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी श्री संत रविदास बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
गुरु रविदास बौद्धिक संस्था सांगोला यांच्यामार्फत संत गुरु रविदास जयंतीनिमित्त आम्ही आज सर्व रोग निदान व औषध उपचार शिबिर येथे सांगोला खडतरे गल्लीमध्ये समाज मंदिरामध्ये आज आयोजित केले असून या शिबिराचं उद्घाटन सागर पाटील व साळुंके पाटील यांचे पुत्र यशराज पाटील यांच्या हस्ते नुकतंच केलं असून इथे बरेच रुग्णांचा किंवा नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून आमच्या संस्थेमार्फत हे आयोजित केल्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो आहे आणि या लोकांची, नागरिकांची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली, त्याबद्दलही आम्हाला खूप आनंद होतो आहे. आमची संस्था एक सामाजिक संस्था असून या संस्थेमार्फत विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. आम्ही नुकतीच जस्ट मागच्या आठवड्यामध्येच आमच्या संस्थेची नोंदणी केली असून यापुढेही अशाच पद्धतीचं सामाजिक कार्य आम्ही करण्याचा प्रयत्न करत असून येत्या 10 ते 15 दिवसामध्ये 10वी 12वी या विद्यार्थ्यांना MPC मार्फत मार्गदर्शन करण्याकामी आम्ही एक मोठं लेक्चर इथं आयोजित केलं असून त्याचा पण सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही विनंती करत आहे. आणि आज जो इथं सर्व नागरिकांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल नागरिकांचेही आभार. या शिबिरासाठी Spandan hospital, Spandan multi speciality hospital यांनी जे सहकार्य केलं आम्हाला आणि आज विना मूल्य शिबिरास त्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचं खूप खूप विशेष धन्यवाद. सर्व डॉक्टरांचं, नर्सेसचं, सगळ्यांचं व त्यांच्या संस्थापकाचं विशेष आभार, धन्यवाद.
या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर सुद्धा आयोजित करून भविष्य काळामध्ये सांगोलासारख्या दुष्काळी सांगोला तालुक्यातून आज खरं तर या ठिकाणी मोठमोठे अधिकारी होऊन सांगोला तालुक्याचा मध्ये अधिकाऱ्यांचा सुकाळ होईल अशा पद्धतीने या ठिकाणी अधिकारी घडवणं सुद्धा अतिशय पुण्यकर्म या संस्थेच्या मार्फत आज होताना दिसत आहे. याला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं या संस्थेचा आम्ही मनापासून अंतःकरणपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो, त्यांनी केलेल्या या कार्याचं कौतुक करून त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष तानाजी बापू बनसोडे, त्याचबरोबर सन्माननीय सांगोला नगरीचे माजी नगरसेवक आणि आमच्या मंडळाचे संचालक आदरणीय किशोरजी बनसोडे सर, त्याचबरोबर शंकरजी खडतरे सर, या ठिकाणी खडतरे साहेब, त्या विठ्ठलजी खडतरे आणि या ऋतिक खडतरे, सर्व या खडतरे परिवारातील सर्व या ठिकाणी बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर या ठिकाणी हे सर्व स्पंदन मल्टीस्पेशालिस्टचे डॉक्टर, त्यांचे सर्व या ठिकाणी डॉक्टर परिवार या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन अतिशय चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी या सोहळ्याला आणि या कार्यक्रमाला भरगच्च अशा पद्धतीनं जो या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय तो खरंच या ठिकाणी भविष्याच्या दृष्टीनं अतिशय चांगलं लक्षण आहे. आणि अशाच पद्धतीचे स्तुत्य कार्यक्रम राबवून भविष्य काळामध्ये सुद्धा या ठिकाणी सांगोलेकरांना या ठिकाणी मोफत या अशा पद्धतीच्या सेवा मिळाव्यात आणि सेवा दिली जाईल अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी केलेले हे कार्य अतिशय कौतुकास्पद आहे. आम्ही त्यांचं मनापासून अंतःकरण त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद बोराडे, MBBS MD DNB medicine. आज आम्ही श्री संत गुरु रोहिदास महाराज यांच्या प्लस स्पंदन हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी संयुक्त विद्यमानाने आम्ही सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरी या सर्वरोग निदान शिबिरामध्ये आम्ही सर्व रुग्णांची मोफत तपासणी करून त्यांचा ECG तसेच काही रक्ताच्या तपासण्या करून त्यांना मोफत सल्ले व औषधोपचार देत आहोत. नमस्कार.
माझं नाव अमृता राहुल खडतरे. आज संत रोहिदास बहुउद्यान संस्थेतर्फे शिबिर घेण्यात आले. माझ्या दोन लहान मुलांना दाखवले, त्यांनी टॉनिक दिले, औषध दिले, गोळ्या दिले. स्पंदन मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलतर्फे ही शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी संत रोहिदास हे संस्थेचे आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव संगीता कालिदास पाखरे. आमच्या या संत रोहिदास बहुउद्देश संस्था या संस्थेमार्फत संत रविदास यांच्या जयंतीनिमित्ताने हा कार्यक्रम स्पंदन हॉस्पिटल या हॉस्पिटलतर्फे आम्ही हा कार्यक्रम घेण्यात आला. तर ह्या कार्यक्रमामध्ये ECG, sugar, BP आणि इतर तपासणी ECG पण काढण्यात आलेली आहे. तर याचा फायदा सर्व महिलांना झालेला आहे. इथं अगदी उत्कृष्ट पद्धतीने व्यवस्थित तपासणी करण्यात आलेली आहे. एकदम छान, म्हणजे असं वाटत नाही की बाबा इथं एक आम्ही शिबिर ठेवले आणि त्या शिबिरमध्ये घेतलाय कार्यक्रम असं न वाटता अगदी हॉस्पिटलमध्ये घेतल्यासारखं त्यांची महिलांना ECGची सोय करून, तपासणीची सोय करून व्यवस्थित सोय करण्यात.
साहेब कांबळे. मी इथं आरोग्य तपासणीसाठी आले. माझ्या नातूला पण औषध चांगल्या पद्धतीने दिले, औषध दिले. आम्ही पण तपासून हिमोग्लोबिन हे रक्त तपासून सगळ्या साखर तपासली, हे सगळ्या उपचार आम्हाला मिळाले.